म्यानमारमध्ये आंग सान सुचीनंतर नंबर लागला बांगलादेशचा आणि बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचा तख्तापलट झाला आणि मिलिटरी जुंटा बांगलादेशच्या सत्तेवरती आली. त्यानंतर श्रीलंकेमध्ये राजपक्षे फॅमिली देश सोडून पळून गेले आणि आता नंबर लागलाय तो म्हणजे आपल्या शेजारी असलेल्या नेपाळमध्ये. नेपाळमध्ये मित्रांनो, एक खूप मोठं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या दरम्यान हे आंदोलन इतकं हिंसक झालं की या आंदोलनकारी जे लोकं होते यांनी नेपाळची पार्लमेंट जाळली. नेपाळचे प्रधानमंत्री KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला. नेपाळच्या मंत्र्यांनी पटापटा पटापटा राजीनामा दिले. म्हणजे अत्यंत भयंकर परिस्थिती, लॉ अँड ऑर्डरचा खूप मोठा प्रश्न आपल्या शेजारी असलेल्या नेपाळच्या राजधानी काठमांडूमध्ये झाला. आता नेपाळमध्ये हे सर्व काय चाललं आहे? तर मित्रांनो, झालं असं की काही दिवसांपूर्वी नेपाळ गव्हर्नमेंटने 26 सोशल मीडिया ॲप हे बॅन केले होते. यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यासारखे तत्सम 26 ॲप होते. हे ॲप बॅन झाल्याच्यानंतर सरकारने पहिली गोष्ट म्हणजे ॲप बॅन का केले, तर एक गोष्ट लक्षात घ्या. नेपाळमध्ये KP Sharma Oli government आल्याच्या नंतर नेपाळमध्ये जो भ्रष्टाचाराचा मोठे आरोप झाले आणि ह्या KP Sharma Oli यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जे कॅम्पेन नेपाळमध्ये सुरू होतं, ते त्या कॅम्पेनला दाबण्यासाठी KP Sharma Oli यांनी हे ॲप बंद केलेत. आणि त्यानंतर नेपाळच्या सरकारला अंदाजच नव्हता की याचं रिॲक्शन कसं असेल. नेपाळमधले लाखो जेनझी, आता जेनझी म्हणजे काय की ज्या लोकांना माहीत नाही त्यांना सांगतो की 2003 ते 2012 या सर्व वर्षामध्ये जे जन्माला आले त्यांना जेनझी म्हणतात, थोडक्यात टीनेज. हे सर्व जेनझी जे होते हे काठमांडूच्या रस्त्यांवरती उतरले, त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलनं केले, दगडफेक केली, जाळपोळ झाली, थेट नेपाळच्या पार्लमेंटमध्ये घुसले. नेपाळची पार्लमेंट या जेनझींनी जाळून टाकली. मित्रांनो, हे जरी आपल्याला एवढं सोपं वाटत असलं तरी हे सोपं नाही आहे. भारताच्या शेजारी झालेली ही तिसरी घटना. पहिली घटना श्रीलंकेमध्ये झाली. श्रीलंकेमध्ये अशा पद्धतीचे प्रोटेस्ट झाले. त्यानंतर श्रीलंकन गव्हर्नमेंट, महिंदा राजपक्षे आणि गोटाबाया राजपक्षे फॅमिली देश सोडून पळून गेले. दुसरी घटना झाली म्यानमारमध्ये. भारताची मित्र असणारी आंग सान सुची यांना हटवून म्यानमारच्या गादीवरती प्रो चायना मिलिटरी जुंटा आलं. त्यानंतर बांगलादेश. बांगलादेशमध्ये भारताचे आणखी एक मित्र शेख मुजीबुर रहमान यांची कन्या शेख हसीना यांना हटवून बांगलादेशच्या सत्तेवरती मोहम्मद युनुस नावाचा एक पपेट बसवला आणि रॅडिकल एलिमेंट बांगलादेशच्या सत्तेवरती आले. आणि आता नेपाळ. हे जरी आपल्याला आंदोलन वाटत असले, हे जरी आपल्याला एक तिकडल्या जनतेचा उठाव जरी वाटत असला तरी हे तेवढं सोपं नाही आहे. जिओ पॉलिटिक्सच्या भाषेमध्ये याला क्रायसिस म्हणतात. आणि एवढे मोठे मोठे क्रायसिस भारतासारख्या एका विकसनशील देशाची, की ज्या देशाची इकॉनॉमी जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आपण आहोत आणि आपण अमेरिकेला नडतोय, अशा वेळेस आपल्या शेजारी अशा पद्धतीने प्रत्येक देशामध्ये श्रीलंका, नेपाळ, म्यानमार, बांगलादेश ह्या देशांमध्ये अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत आणि तिथल्या सत्तेवरती त्या त्या देशातले रॅडिकल एलिमेंट किंवा मिलिटरी जुंटा येऊन बसते. ही आपल्यासाठी चांगली बातमी नाही आहे. आणि हे सर्व जे नेपाळमध्ये झाले, याच्या मागं कोण खतपाणी घालतं आहे हे सर्वांना माहीत आहे. नेपाळमध्ये पाकिस्तान आणि CIA किती ॲक्टिव्ह आहे हे कोणाला सांगायची गरज नाही आहे. ठीक आहे, कारण याआधीसुद्धा नेपाळमध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे प्रोटेस्ट चालू होते, या सर्व प्रोटेस्ट जे चालू होते यांना खतपाणी कोण घालत होतं, यांना सर्व लॉजिस्टिक सपोर्ट कोण करत होतं, हे संपूर्ण जगाला माहिती आहे. तुम्ही नेपाळचं राहू द्या की आपल्या भारतातल्या मणिपूरमध्ये एक वर्षापासून जे तुमचं कुकी आणि मैतई ह्या दोन समुदायांमध्ये जी दंगल चालू होती ती क्षमता क्षमता सरकारच्या नाकीनऊ आलं होतं. मित्रांनो, हे जे सर्व आपल्या आजूबाजूला घडते ही खूप मोठी जिओ पॉलिटिकल गेम आहे. याच्या मागं अमेरिकेची संपूर्ण वेपन लॉबी आहे. अमेरिकेचे जे कुत्रे आहेत पपेट आपल्या आजूबाजूला त्यांनी बसवलेले, ते म्हणजे पाकिस्तान असेल, तुर्की असेल, याच्यासारखी लोकं याच्यामागे इन्व्हॉल्व आहे. अमेरिकेची गुप्तहेर संघटना CIA याच्यामागे इन्व्हॉल्व आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नेपाळमध्ये अशा पद्धतीने लॉजिस्टिक सपोर्ट हा तिथे केला आहे. कारण एका रात्रीत कुठलंही आंदोलन उभं राहत नाही आणि एका रात्रीत कुठलंही आंदोलन एवढं हिंसक होत नाही. जोपर्यंत त्यांना पैसे, लॉजिस्टिक सपोर्ट भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलनकारी जे असतात हे अशा पद्धतीची चाल करत नाही. त्यामुळे हे नेपाळमध्ये झालं आहे, ही आपल्यासाठी एक धोक्याची घटना आहे. ही तिसरी वेळ आहे, तिसरी. ती गोष्ट वेगळी की आपल्या एजन्स्या रॉ, IB, NIA, आपले आर्म फोर्सेस असतील, आपलं गव्हर्नमेंट असेल, हे सर्व मजबूत आहे. त्यामुळं घाबरायचं काही कारण नाही आहे. पण मित्रांनो, हे स्लो पॉयझन आहे. श्रीलंकेत झालं, म्यानमारमध्ये झालं, बांगलादेशमध्ये झालं आणि आता नेपाळचा नंबर ह्या लोकांनी लावला आहे, फक्त आणि फक्त आपल्याला अनस्टेबल करण्यासाठी. आणि नेपाळचं आणखी एक सांगतो, नेपाळमध्ये ज्या वेळेस जेव्हापासून राजेशाही नेपाळमधून गेली त्याच्यानंतर आज तागायत नेपाळमध्ये जे जे सरकार आले ते सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करू शकले नाही आहे. आणि आत्ताचं जे नेपाळचं सरकार होतं, KP Sharma Oli हे दुसऱ्यांदा निवडून आले होते. दुसऱ्यांदा नेपाळच्या गादीवरती KP Sharma Oli हे बसले होते. आणि आता कुठं नेपाळमध्ये स्टेबिलिटी येत होती, पण ही स्टेबिलिटी पाश्चात्य शक्तींना बघवली नाही आणि त्यांनी नेपाळमध्ये अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, जेनझीच्या माध्यमातून नेपाळमध्ये हा सर्व डाव मांडला आहे.